एक आयएएस अधिकारी 26 वर्षांच्या सेवा काळात किती कोटी कमावू शकतो? जरा कान देऊन ऐकाच. स्वतःच्या नावावर 1500 कोटी, दुसऱ्या बायकोच्या नावावर 150 कोटी, तिसऱ्या बायकोच्या नावावर 300 कोटी. थांबा, अजून यादी संपलेली नाही. पहिल्या मुलीच्या नावावर 500 कोटी, दुसऱ्या मुलीच्या नावावर 350 कोटी आणि भावाच्या नावावर 200 कोटी रुपयांची संपत्ती. बापरे! म्हणजे एकत्रित आकडा मिळून ही रक्कम होते तब्बल 3000 कोटी. या सरकारी अधिकाऱ्याचं नाव आहे Radheshyam Mopalwar. हा अधिकारी इतक्या साऱ्या संपत्तीचा मालक बनला तरी कसा? पाहुयात. मोपलवारांवर कुणाचा साया, 3 बाया आणि जमवली बक्कळ माया. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. समृद्धी महामार्गाच्या बांधणीत महत्वाची भूमिका बजावणारे आयएएस अधिकारी Radheshyam Mopalwar यांनी त्यांच्या 26 वर्षांच्या सेवा काळात 3000 कोटी रुपयांची माया जमवल्याचा खळबळजनक आरोप राष्ट्रवादी sharad pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी केला आणि संपूर्ण maharashtra त एकच खळबळ उडाली. Radheshyam Mopalwar यांनी तर अदानी आणि अंबानींनाही मागं टाकलंय असं म्हणत शिवसेनेचे आमदार विकत घ्यायला मोपलवारांच्या पैशांचा वापर केला गेला का, असा खडा सवाल देखील रोहित पवारांनी केलाय. रोहित पवारांनी तर Radheshyam Mopalwar यांच्या घरातील कोणत्या सदस्याच्या नावावर किती संपत्ती आहे याची यादीच जाहीर केली. रोहित पवारांच्या म्हणण्यानुसार कुणाच्या नावे किती आहे संपत्ती, पाहुयात ग्राफिकच्या माध्यमातून. Radheshyam Mopalwar यांच्या नावावर 1500 कोटी, दुसऱ्या बायकोच्या नावावर 150 कोटी, तिसऱ्या बायकोच्या नावावर 300 कोटी, पहिल्या मुलीच्या नावावर 500 कोटी, दुसऱ्या मुलीच्या नावावर 350 कोटी, भाऊ सदानंद मोपलवार यांच्या नावावर 200 कोटी, एकत्रित रक्कम एकूण 3000 कोटी. Radheshyam Mopalwar यांनी आयएएस म्हणून 26 वर्षे सेवा बजावली खरी, पण या 26 वर्षांमध्ये कुंपणानं शेत खाल्ल्याचा प्रकार आता समोर आलाय. मोपलवार यांनी maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाचे उपाध्यक्ष तसेच कार्यकारी संचालक म्हणून काम पाहिलं. त्यांच्याच देखरेखीखाली समृद्ध महामार्गाची बांधणी झाली आणि त्यांनी स्वतःच्याच समृद्धीत वाढ केली. Radheshyam Mopalwar हे आजच्या घडीला देशातील श्रीमंत सरकारी अधिकारी म्हणून ओळखले जातात. दस्तूर खुद्द पंतप्रधान मोदींनी देखील Radheshyam Mopalwar यांच्यावर कारवाई करा असं सांगितलं होतं. मात्र 2018 मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर तात्पुरती कारवाई करून नंतर थेट मोठी जबाबदारी देऊन टाकली. मोपलवार निवृत्त झाल्यानंतरही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वॉर रूमचे प्रमुख कसे काय, याकडेही रोहित पवार यांनी लक्ष वेधलं. Radheshyam Mopalwar यांची भारत आणि भारताबाहेर मिळून एकूण 3000 कोटी रुपयांची मालमत्ता आहे. समृद्धी महामार्गाच्या कामाबाबत 4 महिन्यात पुन्हा टेंडर करण्यात आलं आणि त्यात वाढीसाठी मंजुरीही देण्यात आली.
त्यानंतर हे टेंडर 55,000 कोटींवर गेलं. त्यामुळे समृद्धी नेमकी कुणाची झाली, सर्वसामान्य माणसाची झाली की अधिकाऱ्यांची, हे यातून कळून येतं, अशी टीकाही रोहित पवार यांनी केली. समृद्धी महामार्गाच्या पॅकेज क्रमांक 11चं काम गायत्री प्रोजेक्टला देण्यात आलं. हे टेंडर 1900 कोटी रुपयांचं होतं. पुढं 2021 मध्ये हे काम जमणार नाही असं गायत्री प्रोजेक्टकडून सांगण्यात आलं. त्यानंतर हेच काम हुजूर मल्टी प्रोजेक्टला देण्यात आलं. आता ही हुजूर मल्टी प्रोजेक्ट कंपनी नक्की कुणाची? चला याच्याही खोलात जाऊ. या कंपनीत एकूण 1 कोटी 52 लाखांचे समभाग आहेत. यापैकी 23 लाख समभाग हे दस्तूर खुद्द मोपलवार कुटुंबियाकडे आहेत. राधेश्याम मोपलवार यांची मुलगी तन्वी मोपलवार हिच्याकडे हुजूर मल्टी प्रोजेक्ट कंपनीचे 3,98,000 समभाग आहेत. तर भाऊ सदानंद मोपलवार यांच्याकडे 23,645 समभाग आहेत. शिवाय हुजूर मल्टी प्रोजेक्टचे 4,98,000 समभाग असणारी मेलोरा इन्फ्रा कंपनी ही मोपलवार यांची मुलगी तन्वी मोपलवार यांची आहे. आता बोला, म्हणजे समृद्धीच्या कामातून मोपलवार यांनी स्वतःच्या कुटुंबासह कंत्राटदारांचं भलं केलं. या राधेश्याम मोपलवारांच्या नावावर घोटाळेच घोटाळे जमा आहेत. मोपलवारांच्या नावावर जमा झालेले घोटाळे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. घोटाळा क्रमांक 1, जालना नांदेड समृद्धी महामार्ग जमीन घोटाळा. जालना नांदेड या समृद्धी महामार्गासाठी जमीन संपादित करताना 1000 कोटीचा घोटाळा झाल्याचा आरोप जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी गेल्या वर्षी विधिमंडळ अधिवेशनात केला होता. या घोटाळ्याच्या चौकशीची मागणी देखील गोरंट्याल यांनी केली होती. जालना नांदेड या समृद्धी महामार्गाचा प्लॅन 3 वर्षांपूर्वीच लीक झाला होता. हा महामार्ग होणार असल्याची कल्पना येताच काहींनी ग्रीन झोनमध्ये असलेल्या जमिनी शेतकऱ्यांकडून कवडी मोल भावात खरेदी केल्या आणि जमीन खरेदी केल्यावर त्या ठिकाणी रातोरात फळबागा दाखवत कोट्यवधी रुपये मिळवले. घोटाळा क्रमांक 2, तेलगी प्रकरणातला स्टॅम्प पेपर घोटाळा. स्टॅम्प पेपर घोटाळ्यातील तेलगी प्रकरणात देखील मोपलवार यांचा समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. 1995 मध्ये स्टॅम्प कार्यालयात अधीक्षक पदावर कार्यरत असताना आपणच अब्दुल करीम तेलगीला स्टॅम्प आणि पेपर वेंडरचे लायसन्स दिल्याची कबुली मोपलवार यांनी कोर्टात दिली होती. घोटाळा क्रमांक 3, भ्रष्टाचाराचा आरोप, कथित ऑडिओ क्लिप व्हायरल. समृद्धी महामार्ग प्रकरणी एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. या ऑडिओ क्लिपमध्ये मोपलवार आणि एका मध्यस्थामध्ये सेटलमेंट सुरू असल्याचं संभाषण होतं. या ऑडिओमध्ये समृद्धी महामार्गातील जमीन लाटल्याचं देखील सांगितलं जात होतं. या ऑडिओ क्लिपवरून राज्य सरकारनं मोपलवार यांना MSRDCच्या व्यवस्थापकीय संचालक पदावरून दूर केलं खरं, मात्र त्यानंतर नेमण्यात आलेल्या चौकशी समितीनं मोपलवारांना क्लीन चिट दिली.
Eknath Shinde, Devendra Fadnavis यांचे अत्यंत विश्वासू प्रशासकीय अधिकारी म्हणून राधेश्याम मोपलवार यांची ओळख आहे. हे काही नव्यानं सांगण्याची गरज नाही. मात्र सत्ता महायुतीची असो किंवा महाविकास आघाडीची, सनदी अधिकारी राधेश्याम मोपलवार यांच्यावर कायमच सत्ताधाऱ्यांची मेहर नजर राहिली आहे. निवृत्तीनंतर तब्बल 7 वेळा मोपलवार यांना विक्रमी मुदतवाढ मिळाली. अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या सर्वांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात मोपलवारांना ही मुदतवाढ मिळाली होती, हे विशेष. यालाच म्हणतात सत्ताधारी मेहरबान तो असू देत. मोपलवार 2018 मध्येच निवृत्त झाले होते, पण निवृत्तीनंतरही त्यांना तब्बल 7 वेळा विक्रमी मुदतवाढ देण्यात तत्कालीन मुख्यमंत्र्यांचा काय उद्देश होता? अन्य अधिकाऱ्यांची नेमणूक का करण्यात आली नाही? मोपलवारच का? असे अनेक प्रश्न या निमित्तानं आता विचारण्यात येत आहेत. आपल्या विविध कारनाम्यांमुळे चर्चेत आलेले हे राधेश्याम मोपलवार नेमके आहेत तरी कोण? एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्याचे रहिवासी, नांदेड येथे शिक्षण, डाव्या पक्षाशी संबंधित विद्यार्थी चळवळीत काम, तत्कालीन मराठवाडा ग्रामीण बँकेत नोकरी, AIBEA या डाव्या विचारसरणीच्या कामगार संघटनेत सक्रिय, MPSC उत्तीर्ण झाल्यानंतर उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती, 1995 मध्ये UPSCची परीक्षा उत्तीर्ण होऊन IAS, Ashok Chavan मुख्यमंत्री असताना नांदेडचे जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत, नांदेडच्या गुरुता गद्दी सोहळ्याशी संबंधित कामं मोपलवार यांच्याच देखरेखीखाली पूर्ण, केंद्र सरकारच्या 2000 कोटींच्या निधीतून नांदेडमध्ये रस्त्यांसह विविध विकास कामं पूर्ण, त्यानंतर रस्ते कामांच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित, कोकणचे विभागीय आयुक्त, ठाण्याचे विभागीय आयुक्त म्हणून काम, ठाणे विभागीय आयुक्त असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी जवळीक, दरम्यानच्या काळात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशीही जवळीक, भ्रष्टाचाराचे आरोप मात्र राज्यकर्त्यांच्या जवळीकीमुळे कठोर कारवाई नाही. 2018 मध्ये सेवानिवृत्त, त्यानंतर शासनाकडून मुदतवाढ, समृद्धी महामार्गाच्या कामाची सोपवण्यात आली जबाबदारी. आमदार रोहित पवार यांनी केलेल्या गंभीर आरोपांमुळे वादग्रस्त सेवानिवृत्त IAS अधिकारी राधेश्याम मोपलवार चर्चेत आले खरे, पण या IAS अधिकाऱ्यानं लोककल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवणं अपेक्षित असताना त्यानं स्वतःच कल्याण करून घेतलं. प्रभावी राजकीय नेत्यांचा वरदहस्त लाभला की खाओ और खिलाओ असा प्रकार सुरू होतो आणि जनतेचे नोकर म्हणून पदावर बसलेले अधिकारी जनतेलाच लुटून खाण्याचं काम करतात. आमदार रोहित पवार यांनी केलेल्या आरोपानुसार समृद्धी महामार्गाच्या बांधणीत महत्त्वाची भूमिका बजावणारे IAS अधिकारी राधेश्याम मोपलवार यांनी 3000 कोटी रुपये कमावले आहेत. त्यांनी IAS म्हणून 26 वर्षे सेवा बजावली, मात्र या 26 वर्षात कुंपणानं शेत खाल्ल्याचं आता समोर आलंय. 26 वर्षांच्या सेवेत 3000 कोटी रुपयांची संपत्ती, हे कसं शक्य आहे? प्रामाणिकपणे काम करणारा अधिकारी इतकी संपत्ती गोळा करू शकतो का?
अर्थात याचं उत्तर नाही असंच आहे. अर्थात या अशा खाऊ अधिकाऱ्यांना राजकीय साथसंगत आणि अभय लाभल्याशिवाय त्यांच्याकडून असे गैरप्रकार घडणं शक्य नाही, हे सांगायला कुण्या तत्ववेत्याची गरजच नाही. तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.